वैष्णवी हगवणेच्या आईचे अश्रू दिसले, मग माझ्या मुलीचे का नाही असा सवाल साक्षी कांबळेंच्या आईनं उपस्थित केलाय. अभिषेक कदमच्या जाचाला कंटाळून बीडमधील साक्षी कांबळेने आत्महत्या केली होती. त्या प्रकरणी दोषींवर कारवाई करावी यासाठी साक्षी कांबळेच्या आईनं पोलीस आणि राजकारण्यांकडे तक्रार केली होती. मात्र त्यांच्या तक्रारीची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आता तरी न्याय मिळावा अशी अपेक्षा साक्षी कांबळेच्या आईनं व्यक्त केली आहे.
अभिषेक एकनाथ कदम म्हणून मुलगा आहे, त्यांनी माझ्या मुलीला शारीरिक मानसिक त्रास देऊन तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. तिचं सोशल मीडियावर फोटो अपलोड करण्याच्या धमक्या देऊन, तिचे व्हिडिओ व्हायरल करण्याच्या धमक्या देऊन तिला आत्महत्या करायला त्यांनी प्रवृत्त केलं आणि तिने आत्महत्या केली. जे राजकारणामध्ये आहे त्यांच्या मागं राजकारणी सपोर्ट आहे, त्यांनाच न्याय मिळतो, आम जनताला न्याय मिळतच नाही. माझी एकच विनंती आहे की पोलिसांनी आम जी जनता आहे त्यांच्यासुद्धा पाठीशी उभा राहावं.